अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं चांगलं भाषण झालं मग मला दादांचा फोन आला अजित दादांचा फोन आला त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं अजून चांगलं कर त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो म्हटलं काय अरे भाषण देत असताना अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझा कॅमेरा असतो जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं आता थे गावकी करता। ले ले ते गावकीचा विचार करतात पण भाऊकीला कुठंतरी विसरलेले आहेत अर्थमंत्री आहेत कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडं लक्ष आहे भावकीकडं पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मत पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कोणीत माती लागू नका